हॅलो मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत कच्च्या फणसाची भाजी. त्यासाठी इथे कच्चे फणस घेतलेत, ते त्याला कापून छानपैकी उकडून घेतलेले आहे. उकडून झाल्यानंतर त्यांना छान सुटसुटीत करून घेतलेलं आहे. दिसत असेल तुम्हाला इथे. कोणाला कोणाला फणसाची भाजी आवडते नक्की कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यासाठी मी इथे छान सुटसुटीत करून घेतलेत फणसाचे गरे आणि त्यानंतर मी त्याच्या तेल टाकलं आहे कढईमध्ये आणि कढईत तेल टाकून त्याच्यामध्ये आता आपण जिरं टाकतो आहे, कढीपत्ता, लसूण आणि कांदा. लसूण माझ्याकडे नसल्यामुळे मी टाकलं नव्हतं, पण तुम्ही नक्की टाका, टेस्ट छान येते. आणि मग त्याच्यानंतर आपण हळद, मीठ, तिखट आणि गरम मसाला टाकून छानपैकी ढवळून घेणार आहोत. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये जी सुटसुटीत केलेली भाजी आहे आपली ती टाकून छानपैकी परतवून घेणार आहोत आणि कमीत कमी 15 ते 20 मिनटं झाकून आपण ठेवणार आहोत त्या भाजीला आणि छान चमचमीत भाजी अशी आपल्याला खायासाठी तयार होईल. नक्की करून बघा, आवडलं तर नक्की मला सांगा कमेंट्समध्ये आणि नक्की करून बघा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.